आणि आम्ही इथे आलेलो आहे. जो आपल्याशी लढला त्याला असं ठोकला.
कोण?
मी खात होतो. पलाचा नको, पलू बिलू नको.
खाली पैसेच नाही दिले याला. पळालो जसं सगळे पाचशे पाच ना बेकार असाला.
हो हो हो. तर नमस्कार मित्रांनो, मी SHREYASH MHATRE तुमचं स्वागत करते आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा आहे का आज चालू आहे उरणला, दत्तजयंती आहे आणि आपल्याला बँड बिंडची ऑर्डर नाही आहे. आणि पहिले आता मी आहे इथं घ- घरी आहे, भेंडखळला आहे. आता नंतर उरणला जाईल आणि सोबत आहे गुंजन. बाकीचे पोरा गेले, पुरं गुंजन अजून कपडे घालत आहे, एक तास झाला कपडे घालायला आला आहे. आणि नंतर उरणला जाऊन अं, तुम्हाला भेटू. आणि जास्त काही शूट करायला भेटला तोच दाखवेल, म्हणजे शूट करायला भेटेल, व्हिडिओ व्हिडिओ काढायला भेटतील, पण बोलायला न जमणार नाही पब्लिकमध्ये, तुम्हाला माहिती आहे. झाला आता उरणला जाऊन तुम्हाला भेटते आता डायरेक्ट. अर्धा तास झाला अजून निघतंय. चल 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 चला आता डायरेक्ट निघते उरणला जायला.
ट्रॅफिक गाईज इथूनच चालू झाली. आम्ही आता चार पाट्याचे रोडला आलोय, पिरवाड रोडला. तुम्ही बघू शकता ट्रॅफिक इथूनच खूप चालू झाले. आणि हे बघा दर्पणचा कॉलेज आहे.
तर आलोय उरणला आणि ही गँग भेटली एकविरा एट बीटची. यो बघ मालक जॉर्डन. चला आता आतमध्ये चाललोय.
हॉटेलला आतमध्ये ना, हॉटेलला चाललो कुठं आशियाना.
अये चल आतमध्ये येड्या, शूट करू दे मला.
आतमध्ये नंतर जाऊ.
काय?
बा होडी अशी आहे, अशी आहे होडी.
माझा उपवास आहे र, नाही तर मी आलो असतो.
किती?
हा? चला नंतर भेटते तुम्हाला.
त्यांनी घातली दाखव जॉर्डन.
गरिबांच्या
याचं नुसतंच ना बुट्टा.
याची ओरिजिनल आहे, ही चाळीस हजारची आहे.
नाही, याची पाच हजारची.
तीनशे तीनशे.
चला.
SHREYASH MHATRE गाईज, SHREYASH म्हात्रेने आणलाय आशियानाला, बघू शकता.
पैसा पगार चालू झाला ना युट्यूबचा.
युट्यूबचा पेमेंट आलाय.
पहिले जेवतोय नंतर भेटते आता, नंतर डायरेक्ट उरणला भेटू. माझा उपवास आहे.
गुंजन तू तसंच घराचा कोणता लगी बिगी नसेल ना?
ड्रेस नव्हतो.
हे काचल लवकर सगळं गप बसताना का नाही व्हिडिओ चालू केली तर.
तर मी नाही गप्प बसून मला टेन्शन आला आहे.
तू कसं डॉनचा बरं आहेस ना, टेन्शन आलाय. सोडून गेली, गे- सोडून गेला का रे
सोडून गेला, गेली नाही. माझा पायरा होता बोलला बोलला ना बाब्या.
वॉचमॅन?
गाई जेवून झालाय आता आमचा, बघू शकता. आता आम्ही चाललो जत्रेत फिरायला.
तर खाऊन झालाय आमचा. आता चालू आम्ही आतमध्ये पालण्यांजवळ. पोरा फोन करताना कदा बसून आम्ही सांगला नाही तर हॉटेलला आलो ते. आता चाललोय.
आता यो गाडी चालू होता, यशला दिली चालवायला, कारण ट्रिपल सीट आहे, याच्यावर भरोसा नाही माझा.
आणि आणि जास्त इकडे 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 बघ एरिया. आणि जास्त काही शूट करायला आतमध्ये म्हणजे बोलायला भेटणार नाही, जितका दाखवील तितकाच येईल ना.
गाईज मी आहे बोलील आज.
बाकीच्या व्हिडिओ बघा.
आज चॅनल गुंजन भाईचा, आज चॅनल गुंजन भाईचा.
आणि बाकीची गँग घरी चाललंय. ए ए श्लोक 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 काय कंचा
एक गेम खेळूया, एक गेम. बघू
ती समोरची माची हे भैयाच्या वर
गोली मारशी काय
काय करत.
ते पण ते वरची माची साहेब गाड्यांवर सगळ्यावर ते मार राड्याचे
दिसतंय का तुला?
मी वाटते ते
काय काही नाही दिसत.
मार त्याचे डोलवर. काय मारायचे आहे? असं आहे का? माचीस मारल का तुझी? त्या हानम्याची ऍक्शन करतोस का काय तू? ए काही नाही काही नाही, पोचास तू.
तू नको, तुझ्याशी काही नाही होणार. तो आपल्याशी लढला त्याला असं ठोकला.
कोणला?
नाव नाही घेत मी.
एक तरी मार.
वरली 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 हल्ली.
नाही नाही गेली.
ए दे मी मारते, थांब इकडे दे. हो साईडला इकडे चालू कर व्हिडिओ. पडल का वरती? काय वाटतंय, पडल का?
नाही पडल पडल.
ए त्याचा एरोप्लेन खराब होईल, राहू दे नको.
चल मी जाऊ का श्रेयस? राहू दे.
आणि बघ काय बोलतोय. हॅलो, सरळ या डायरेक्ट.
चल जाऊ चल. तू थांबतो का? तू थांबस.
की सुंदर सी नगरी में बिल्कुल पहली बार पहली मर्तबा बुलेट सर्कस ये भी का शो अभी का प्रोग्राम चालू होने जाना है। शुरू चालू शुरू होने वाला है।
ओ हो हो, करंजाचा कोहली, जय कोहली. ए ये कंशी आलं र, तुम्ही कुठलं?
आम्ही पनवेल दुबई.
चुचुल्या.
शुरू होने की तैयारी में।
दर्पण काय रे गेला?
पहिले धरून मार प्लेअर.
ओ हो हो,
गाय गाय तुम्ही बघू शकता गाय गाय.
अरे मोन्या कंटाळलास ना? ए त्या मोन्या बसशील का बघ,
खतरों के खिलाड़ी जाबाज कलाकारों का मुकाबला, जिंदगी मौत की लड़ाई, गांधी तो गाड़ी की टक्कर।
तुला घेईल का तो भैया पालण्यात? विचार त्याला, विचार.
विचार. ए आमरे कुठले?
हा? काय आला पचका? चल रांडच्या ट्रेन मध्ये बसूया. ए विचार त्याला, ट्रेन मध्ये घेते का विचार.
Shreyas Mhatre hi Mhatre like करो सब.
ए ट्रे ए ट्रेन मध्ये बस. मोन्या थांबवल तो येड्या. त्याला बोल यो काय ए सैतान यो काय इथं आहे. इसको बैठने का है क्या? ए जा बे बस. ए बस ए पैसे भरतोय. एक का एक का पचास. ए घरात आला का? एकाच पन्नास रुपये. काय वाटते तुला?
तुझ्या आईचा
ए, एखादं पण
गावात दहावेला बसतो आपण पन्नास रुपयात.
पालखीला
अरे यान घेतला ना विमानात.
पन्नास रुपये.
ए पुढे भावा, पुढे
ए पुढं ए नाही ए, नंतर बस. ए आता नको. ए, ए, ए नंतर नंतर आता नको. ए अभिमत अभिमत पुढं बस. करण ए करण करंजाचा कीबोर्डिश.
काय बोलता?
काय बोलू, जत्रा चांगली आहे.
जत्रा चांगली आहे. इथे नाही, इधर इधर ही. साठ नाही यार.
गुंजन काय?
इधर बैठा सौ रुपया देते तेरे को.
ए बाद में इधर.
ए जा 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 बस जा त्याच्यात.
ए जा. ए एकाने ए चांगल्याचं काम करा. क्या?
ए वेगळ्या बस.
जा वेगळ्याच्यान बस. एक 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 हा.
एक
ए ए, नाही नाही त्याच्यान जा. ए नाही नाही बस. त्याच्या हातान देस एक मोबाईल गुंजन.
उद्या तुझा पार्क
माझा देतो का आला नको हात त्यांच्या पार्टीली आहे डेंजर हात.
आपण आता बसणार आहोत. मला जाम बरं वाटतंय कारण की आपण लवकरच अलिबागला जाणार आहोत. अलिबागची ट्रेन बघा आमची. अलिबागची ट्रेन. आता आम्ही दोघं अलिबागला चाललेलो आहेत. बारा पंचेचाळीस ची ट्रेन आहे. अजून बारा वाजलेले नाहीत.
पैसे
ए, नाही बस.
ए ए, अरे भेट न दे.
अरे बस तुझे पैसे तो दिया तेरे को. बैठने की जगह है वो,
ए ए उतर ए उतर.
लेकिन आगे कौन बैठने वाला है?
थांब थांब तिला बसू दे नंतर. ए नंतर नंतर.
अरे लेकिन बैठने बैठना ही नहीं ना.
ए नंतर नंतर नंतर.
गद्दारी.
ए नंतर नंतर. ए तिला बसव. ए नंतर बसव. रुक रुक बाद में बाद में बैठता है. आगे ही बैठने का है. अरे बैठना क्या होता है?
हे जा
आता आम्ही बसलेलो आहे, बघू शकता आम्ही अलिबागला चाललेलो आहे. कुठे चाललोय? कुठे चाललोय? कधी पोहोचू? दोन दिवसात. आता आम्ही दोन दिवसात पोहोचू. लय फास्ट ट्रेन आहे. गद्दारी करते भैया, गद्दारी करते, समोर नाही बसत. आणि आम्ही इथे आलेलो आहे. भैया कंडुडान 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 आहे भैया आमचा. का नाही आम्ही आता असं बसलो. ट्रेन हलते का बघू. हलते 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 ट्रेन. मोन्या ट्रेन आलो, ट्रेन आलो. डब्बा हलतोय. भैयाने बरोबर नाही लावला डब्बा. खूप मजा येते काही.
वन साइड तापडोलवाला
मी मी तुमचा सबस्क्रायबर आहे दादा, बिग फॅन दादा, बिग फॅन.
दादा बिग फॅन. दोघांना बसवलं रे पाठव्या. ओ ए धक्क्याला आली, धक्क्याला आली.
डब्बा हलत आहे. ए हलतय हलतय हलतय. भैया थांबवली.
ए ए तिकीट संपला.
भैया मस्त वाटला तुला काय हाय का नाही आला?
ए मोन्या चक्कर आली, घेतला.
फोटो घे याच्यान.
ए चक्कर आली का रे? चक्कर आली.
ए फोटो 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 काढते.
लहान पोरा रे तुम्ही, लहान पोरा. ए आता बाईक राईड करा, बाईक राईड.
ए मजा आली.
ए आमच्या दोघांना फोटो काढायचा.
उतरा उतरा.
ए ए
फोटो आणि दमला. ए येऊ चल तनशी, येऊ चल देवळा दोनशे चले.
काय श्रेयश म्हात्रेचा ब्लॉग कंटिन्यू. आम्ही कुल्फी खात आहोत.
ये गाईस, हे दोन काटांची आहे.
गाईज कुल्फी बघा कोण कोण आत खावाला.
हे मोठी आटी आहे, म्हणजे मोठी काठी आहे बघ.
मी खात होतो
पैसे दिलं
पलाचा नको पलू बिलू नका. कुल्फी काय यो कुल्फी खात नाही, यो जावई आहे पुंड्याचा, पुंड्याचा जावई आहे.
खाली पैसेच नाही दिले याला, पळालो जसं सगळे पाचशे पाच ना बेकार असाला बेकार.
व्हिडिओ करलीस का नाही?
मग कुल्फी खाताले नाही म्हणजे घेतायले थोडी खाताले कारले.
मा
मला बोलतो तू पैसे भर, झोपा पैसे भर का बरा मराठा सगळं हे अरे विरे तुमचं आवरा.
कोण? यश.
आम्ही असताना तो होता शिवा तो बोलतो काकात बरं थांब मी धावून आलो त्यांच्या, मी आलो येऊ माझ्या पाठशी पण त्याला
हा शिव शिवाला भेटलास का नाही?
कंचा काय पैसे देईल कोण त्याला. बस
दमलं आणि यांचं. ए जायचं घरात आता. स्टॉप बसू का? वाजलं बारा. स्टॉप काय बसशील आता? चला निघू कडे कडे नी. यस याचा वजन कमी आलं असेल ना? हा बाकीचं काय येत ते? ए का पैसे नाही दिलं तुम्ही?
हे हे आज थोडी पैसे
हे बोलतात शिवाय बोलत, अरे शिवा बिवा मरत टारवारा.
ये उसने बहुत कमाया है.
अरे काकाने फुकट दिला बरोबर नाही.
हे थांबा
काका बोले जा
अरे तू कॅश मार, कॅश लागेल बघ.
ये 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 वो वो वो
थांब ए. आणि आवरलाय, दमलाय तो दमभर.
आणि
दाखव.
आम्ही कसं काकांना भेटून येतो बहिणी
पैसा पैसा पैसा.
काकाला आलो यो आलं तू नव्हता, तू आलत का नव्हता संशी
अरे तू भैया माझ्या काय बघते असं सोली जरा माव माव पैसे होत पाचशे रुपयाचे नोट होती, किती रुपयाला मनात माहिती नाही बरं.
तू चुपते यो फॅमिली ब्लॉगर
कशी आईस्क्रीम खाल्ल्या पाच खाल्ल्या असतील ना. पाच भैया माझ्या काय बघतोय हे तिघं पाहिलं हे शिवा बोलता नंतर काका काका शिवा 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 म्हणा दम येत होता शिवा शिवा पैसे दे पैसे दे पैसे दे का
पण अरे आईस्क्रीम घ्यायला पाच घरी छू या लक्ष्मी भावाला पाहिजे होते.
यो यो पैसे देत होता.
अरे डॉनचे कांदा नाही बुवा.
ए डस्टबिन मध्ये टाक.
हाय गाय,
चाललो घरी आता.
बाबा मोर बघ मोर.
कुठं आहे मोर?
हे बघ मोर.
गाय तिथं मोर पिसीनो बघा ना.
शहर तुला जमत नाही.
किती मिनिटाचा ब्लॉग झाला असेल मोन्या?
तेवीस ला तीन कमी.
एलियन यो भेंडखळ गावाचा.
हाय Chocolate boy.
तुझे काय चोल्ली भरल्यान?
बोल, काही नाही, काय बोलू, दमलोय.
येड तो मा
काहीतरी बोल, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
चॉकलेट बॉय भेटल गावाचा
चुचुल्या.
आणि कुठं आहे रे?
पॅकअप.
आता पॅकअप, संपली, बंद.
ऑर्डर संपली.
आता डायरेक्ट पुढच्या वर्षी.
आता पुढच्या वर्षी.
येड्या परवा आता डायरेक्ट बघू आलो तर येईल.
परवा आहे काय? चला परवा भेटू. याचा एक आपल्या याचा आहे थर्टी फर्स्टचा कॉल आहे.
नाही कॅन्सल आला.
Like share subscribe, like share subscribe.
नाही अरे, आमच्या गावात नाही थर्टी फर्स्टचा call.
कोणला?
कोणला काय आहे? शिवाचा कॉल आहे.
नाही बावलं करसान, बावलं करसान.
चला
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 जय
लाईक शेअर सबस्क्राईब.
भेटो उद्या सकाळी.
उद्या.
उद्या.
ताजा ताजा
हे पॅकअप, जत्रा संपली.
काजा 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 काजा.
काय तर आम्ही ॲपी पितो, बघू शकता.
हॅपी हॅपी दे, मी आणतो दे.
हे पण बघू शकता, ह्यो फ्रुटी पित आहे, ह्यो पाणी. यांनी दारू जास्त पिली ना म्हणून ह्यो पाणी पितोय. यो तर बघा पुंड्याचा दाव आहे, यो तर पुंड्याचा दाव आहे.
चकना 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 चकना.
ए दारू पित नाही बारकी पोरा ती, नाही तर आज करेल कमेंट.
खेळायला येशील ना तू थर्टी बसला भावा?
ओके बाबा, डन.
तू
शंभर टक्के.
हिला ब्लॉक करायला ठेवू आपण, ही पोरगी आहे.
<laughs> मी फक्त चेरप करायला मारलाय का?
बघ बेकार अवस्था बेकार झाली. याला काय याने कोणता घातलाय?
गॅस गॅस
तर आता निघलो म्हणजे घरी जायला पोचलो द्रोणागिरीमध्ये आणि जास्त काही शूट करायला भेटला नाही, म्हणजे बोलायला भेटला नाही. गेलो अरे ते ते याच्या पालनांच्या व्हिडिओ होत र.
अर्धे तासाचा शूट केलाय काही त्याने ना, बोलतो जास्त शूट करायला नाही भेटला बोलतो.
आणि गेलो लेट इथून आणि पब्लिक पण जास्त नव्हती, लेट आलो म्हणून.
श्रेयस लाईट कसा येशील तू काय एक वर्षात?
आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
काही जर आवडलं नसेल तर अनसबस्क्राईब करा.